मित्रांनो, ही गाडी आहे ती गेल्या वर्षी सीझनला एक नंबरला गाडी आलेली. ही गेल्या वर्षी एक नंबरला होती.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. मी Rutuparn Bodekar. मित्रांनो, खूप दिवस झाले ब्लॉग बनवला नाही, तर आज vaibhavwadi येथे nadhavde मध्ये भव्य राज्यस्तरीय बंड्या मांजरेकर तर्फे बैलगाडा शर्यत भरवली आहे. तर दरवर्षी भरवली जाते. तर चला तर मग जाऊयात आणि व्हिडिओला नक्की पूर्ण बघा.
मित्रांनो, आता nadhavde येथे आलोय आम्ही. तर गर्दी बघू शकता तुम्ही किती जमलेली आहे.
सुंदर असा साऊंड खाली पळाला गेला. एक रावणच्या मैदानाचा सुंदर असा साऊंड घेतोय, मात्र काळ्याची साथ उजव्याला मिळाली नाही. महाराष्ट्रातला वर्गाचं वर्गाचं भव्य आणि दिव्य असं नादावड्यामध्ये आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान.
मित्रांनो, या साईडला ना बैलगाड्यांच्या शर्यतीचे नंबर पडले आता.
हरिश्चंद्र सखाराम जैतापकर राजापूर सातव्या क्रमांकाची गाडी राहील, नोंद घ्यायची आहे. नारायण जाधव पाचल आठव्या क्रमांकाची गाडी. प्रदीप नारायण जाधव, दीप नारायण जाधव, प्रदीप नारायण जाधव कुठे असतील त्यांनी आपली चिठ्ठी घेऊन जायची. आठव्या क्रमांकाची गाडी. रमेश काशीराम पावसकर लांजा नवव्या क्रमांकाची गाडी असेल. रमेश काशीराम पावसकर नववा क्रमांक.
गाडीच्या दोन नंबर ट्रॅकवरती सुंदर अशी गाडी पत्तीच्या हलगीवादक कृपया स्टेजशी संपर्क करा. हलगीवादक.
मंडळाचे सदस्य वैभवजी कोकाटे कुठे असतील त्यांनी लवकरात लवकर स्टेजवर यायचं आहे. वैभव कोकाटे.
मित्रांनो, बैलगाड्यांच्या शर्यतीचा नंबर पाडून झालेला आहे. तर आता थोड्याच वेळात शर्यतीला सुरुवात करतील. तर बैल असे नंबर प्रमाणे लावलेले आहेत.
आणि विनंती ट्रक
तर आता थोड्याच वेळात सुरू करतील.
ओ बाहेर नका. विनंती आहे बैलगाडी मालक, आठ ते चौदाच्या बैलगाडी मालक विनंती, आपण गाड्या चुकून सज्ज राहायचं. अतिशय सुंदर तेवढाच तोला मोलाचा साथीदार आणि बैला अतिशय सुंदर गाडी गेली. आणि तीन ते पाच वाले, तीन चार पाच वाले गाड्या चुकून सज्ज राहा.
भारी गेली हा ही ही गाडी भारी गेली.
सुंदर सुंदर असं परतान झालं. दोन नंबर ट्रॅकवरती पुन्हा पळण्यासाठी तितकाच हुशार आणि विचार असताना सुभाष पाटलाचं काम चालू झालं. अतिशय सुंदर, एका वरला आता त्याने दुसऱ्यावरती सुंदर असा जिथं फक्त आणि फक्त बैलगाडी मालकांचा विचार केला आणि पस्तीस हजार रुपयाचा इनाम या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि मानाची ढाल असताना सुटला.
मित्रांनो, ह्या साईडहून टर्न घेऊन ते परत रिटर्न जातात. कसले पळतात रे.
मित्रांनो, ह्या गाडीचा जो नंबर आलेला आहे तो एक मिनिट बारा सेकंद असा आलेला आहे. तर चला तर मग त्यांना भेटूयात आणि विचारूया कुठून आला तुम्ही. तुमच्या गाडीचा नंबर आलेला ना एक मिनिट बारा सेकंद. कुठून आला तुम्ही?
शावडी ससेगाव.
शाहूवाडी. कुठून?
शावडी ससेगाव.
शशीगाव. कुठे आलं ते? कोल्हापूर.
शावडीजवळ, कोल्हापूर जिल्हा.
शाहूवाडी कोल्हापूर.
हां, शावडी, शावडी तालुका.
हां काय, हां हां. काय देतात तुम्ही यांना खायला खुराक आणि कसं काय?
पुरा काय त्यांची लागवड आहे ना आपली, खपरी पेंड आहे, भरडा आहे त्यांचा,
हां हां हां. आणि
मका आहे.
हां, त्यांचं नाव काय आहे?
हा पांढरा संग्राम, हा धायर्या,
संग. हां, ह्या पांढरा
आबासाहेब पाटील.
आबासाहेब पाटील.
वर कुठली टीम गेली?
तुम्ही काय नाही इलात?
हे ह्या आडेली.
आडेलीसून होडावडेकर.
होडावडेकर.
नाव काय बैलांचा?
नवीन आहे का त्याला माग ना घे. थांबा हो, त्यांका ऐकणार नाही तो बाबा.
नाव काय?
ह्याचा देवा, तो बैजा.
देवा आणि बैजा.
बबन जोऱ्यांचा बैजा.
याच्या पुढील क्रमांकाची गाडी लवकरात लवकर तयार करायची आहे. संदीप होडावडेकर vengurla यांनी आपली गाडी तयार करून घेऊन यायची आहे.
तुमची शेवटची आहे मा?
दयानंद तानावडे ब्राह्मणवाडी या सर्वांनी आपल्या गाड्या तयार ठेवायच्या. सुटला सुंदर असा मैदानातला सुंदर असा फेरा खाली पोहोचतोय वेंगुर्लेकरांचा.
त्या गाडीवर पळवता कोण? तुमचाच माणूस?
बबन जोरे.
बबन जोरे. हा हा.
गाड्या खूप सज्जन असतात, लक्षात घ्या.
अंकुश जोरे. हा हा हा.
अवी सावंत कुठे असतील तुम्ही राजेश शिंदे यांच्याशी संपर्क करायचा आहे.
हा हा.
अवी सावंत.
तळसं बांबळमध्ये एक नंबर केला.
तळसे मांबार.
गाडी परतीच्या प्रवासाला आलेली आहे. मैदान सोडून सगळ्या प्रेक्षकांनी बाजूला उभं राहायचं आहे.
मित्रांनो, ह्या गाडीचा नंबर आलेला तळसे बांबार्डे इथे एक नंबर काढलेला या गाडीने. तर हे आडेलीचे होडावडेकरांची गाडी आहे आणि बबन झोरे.
आणि गुलालाचा वार करण्याचे कोकण एक्सप्रेस शिवराज उदय राणा पाटील कुठे असतील? सर्जेराव आणि डावीला मैदानात भादर केसरी किताबाचा मानकरी असताना बैजा मैदानात आला. डावीला बैजा. संदीप होडावडेकर यांनी आपली गाडी लवकरात लवकर घेऊन यायची आहे. त्यानंतर लास्टच्या क्रमांकाची गाडी दयानंद सर्जाची बैजाची गाडी पाहिली, त्या गाडीला परत.
<laughs> बाहेर गेलेली इथपर्यंत. पुन्हा घेतली आता.
त्या बैलांमध्ये लय जोर होता, आपल्या जोर नाही. शाबास. एकच वादा. एकच वादा.
छान छान छान. या हलगीवाल्यांसाठी पण जोरदार टाळ्या वाजवा. आपला कॉमेंट्रेटर दादा कुठे गेला? जरा पुढे ये बाबा. आवशी खाऊ कोल्यान दिले गेलो. त्याने बैलांची एवढी सगळी नावं सांगितली, खरं आहे की नाही? त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार. आजच्या ह्या तुमच्या कार्यक्रमाचा खरा हिरो तो आहे. त्याने खूप चांगली सजवली तुमची स्पर्धा. कॉमेंट्रेटर कुठे गेले? या. मी बंड्या आणि या सगळ्या मंडळींना, किती गाड्या होत्या बंड्या आज? अठ्ठावन्न, जाऊ द्या, पंच्याहत्तर गाड्या. कार्यक्रम नितांत सुंदर यशस्वी झाल्याबद्दल सगळ्यांनी बंड्या मांजरेकर मंडळ मंडळ मंत्री काय तुझं मित्र मंडळाला आभार. मित्रमैत्रीण मंडळ. बंड्या खरोखर छान. मला वाटतं दरवर्षी तू करतो कार्यक्रम ना? किती वर्ष? चौथं वर्ष. खूप खूप शुभेच्छा. आणि जे बाहेरून मंडळी येतात आपले आपले बैलगाडे, मला वाटते sindhudurg आतले तर आहेतच, पण कोल्हापूरमधले मंडळी आहेत ना, आणि कुठले आहेत? रायगड आणि लांजा रत्नागिरी. अरे वा, शाबास शाबास. पुढच्या वर्षी बंड्या सेंचुरी पुरी करूया आपण. शंभर बैलगाड्या पुढच्या वेळेला येतील. हा, आणि मला वाटते बंदी उठवल्यानंतर पहिला जर गाड्यांची शर्यत केली असेल महाराष्ट्रातली पहिली, बंड्या दादा, एकच वादा. बंड्या मांजरेकर, तुम्हाला आमच्या सगळ्यांकडनं खूप खूप शुभेच्छा. अशाच स्पर्धा या मैदानावर करा. परंतु मी प्रमोदला म्हणत होतो, एक एक गाडी सोडण्यापेक्षा कधीतरी चार चार पाच पाच गाड्या असं सोडता येईल का, त्याचा काही ट्रॅक करता येईल का? मला वाटते तज्ज्ञ मंडळी असतील तर त्यांनी मार्गदर्शन नंतर करायला हरकत नाही. परंतु मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि बक्षीस समारंभाला आपण सुरुवात करावी. धन्यवाद.
मार्गदर्शनाखाली त्यांच्या सहकार्याने ही स्पर्धा पार पडते. सुंदर असं मैदानात संपन्न झालं आणि या मैदानासाठी उत्कृष्ट चालक म्हणून बबन गोरे परेंगा यांचा सन्मान केला जाणारा. विनंती आहे बबन, आपण स्टेजवरती विराजमान व्हायचं. विनंती आहे. आणि उत्कृष्ट सन्मान्य मनोज रावणे मित्र समूह Kankavli यांच्या नावावरती सुंदर अशी गाडी पाहिली. चेतन राणेचा घरचा साथ शंकर आणि दुश्मन त्या आजच्या मैदानातील चार नंबरच्या मानकरी. आजच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला राजू वळंजू या गाडीच्या तृतीय क्रमांकाला एक मिनिट तेरा सेकंद आणि चौतीस पॉईंट इतकं टायमिंग नोंदवलं. त्या आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
प्रवीणकरांचा वशू आणि त्याच्यासोबत प्रधान पाहिला. एक मिनिट तेरा सेकंद आणि चौतीस पॉईंट इतकं टायमिंग नोंदवलं. ससेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. सन्मान्य आबासाहेब पाटील ससेगाव, ससेगावकरांचा धैर्य आणि त्यांच्यासोबत शौकत हजार वाघारे जावडीकरांचा संग्राम. एक मिनिट बारा सेकंद एकोणसाठ पॉईंट इतकं टायमिंग नोंदवलं आणि त्या आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी आहेत. अनेक महाराष्ट्रांकरी ठरले मंगेश मुद्रास या गाडीचा प्रथम क्रमांकाला एक मिनिट दहा सेकंद आणि एकतीस पॉईंट इतकं टायमिंग नोंदवला. सुंदर अशी गाडी आज पळाली. द्वारकानाथ पांडुरंग माने चुरचुंदकरांचा घरचा साज पळाला. शंभू आणि मोठ्या त्या आजच्या मैदानातील प्रथम क्रमांक रोख रक्कम पस्तीस हजार व मानाचा गाडीचे मानकरी ठरले आणि सुंदर अशी गाडी आणली मैपणवाडी लातूरकरांनी. त्या आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
आम्ही घरी जायला निघालोय. तर मित्रांनो, एक नंबर हा कोकिसरे येथील अजय नारकर यांच्या बैलगाडाचा आलेला आहे आणि त्यांच्या गाडीचा टायमिंग हा एक मिनिट बारा सेकंद असा आलाय. अं, भरपूर असे पार्टिसिपेंट होते, तर त्या- भरपूर जास्तीत जास्त शर्यती कव्हर केल्या आहेत. तर व्हिडिओला नक्की बघा, शेअर करा, कमेंट करून सांगा की कसा वाटला. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये.